मिश्किल आहे का रागानी आहे?
तुमच्यावर अन्याय झाला का पालकमंत्री पदाच्या बाबतीत?
अतिशय मी समाधानी आहे का मला अशा ठिकाणी काम करायची संधी, का मोठ्या घरी काम करायला फार सोपं असतं. इथं जर मला अशा पद्धतीनं मी जे ऐकलं आहे, मी पाहणार आहे सर्वे करून साहेबांबरोबर, इथले सगळे आमदार महोदय किंवा सगळ्या प्रमुख असतील त्यांच्याबरोबर बसून काही बैठका घेऊन त्याच्यातून माहिती करून घेऊन मग पुढं सरकारबरोबर त्याची तडजोड आणि ते तपास करतो मी, कारण त्याच्यातलं मला डिटेलमध्ये माहीत नाही, उगीच त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
नानाजी देशमुखांचा जिल्हा आहे, त्यांच्या नावाने योजना आहे.
मी तपास करतो.
उद्या तुम्हाला ते एक अखेरचा आता प्रश्न,
देतील तर मी परवाच्याच कॅबिनेटमध्ये कृषीमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांच्यासमवेत चर्चा करेल.
आपण मुळे अनेकदा भेसळीचे प्रकार घडतात.
विभागाचे मंत्री आहेत त्याच्यासाठी पुढाकार काय असेल साहेब?
मी पहिले तर कार्यालय बऱ्याच ठिकाणी नाहीत, मुळात कार्यालय बांधले तरी स्टाफ नाही, पण आपण पहिले स्टाफपासून सुरुवात करतो आहे. स्टॉप म्हणा, इमारती म्हणा, त्यांना वाहनं म्हणा. आज महाराष्ट्रात 3च लॅब आहेत, बाकीच्या आपण खाजगी लॅबमध्ये टेस्ट करतो. म्हणून प्रत्येक विभागवाईज एक तरी लॅब असावी का 6 लॅब आपल्या स्वतःच्या असाव्यात, असं माझं नव्यानं प्लॅनिंग सुरू केलेलं आहे.